हॅलो.
हां, हॅलो.
सर, मी बँकेतून बोलते.
हं, बोला ना मॅडम मग.
सर, तुम्हाला लोनची गरज आहे का?
हो ना जी मॅडम, मला लोन बिन पाहिजे ना. हो.
बोला, कशा प्रकारचं लोन पाहिजे आपल्याला?
मॅडम, ते पर्सनल लोन भेटेन का तुम्हाकड?
हो, मिळेल की सर.
हं, भेटते म्हणते तर लईच बरं होते ना मग मॅडम.
हो, नक्की मिळेल. मला तुमच्याबद्दल थोडी माहिती देता का?
आपल्याले हं, थोडी काय जी, मग जेवढी भेटते तेवढी माहिती घ्या ना माझ्याकडून.
सर, काम काय करता तुम्ही? नोकरी करता का बिझनेस?
मी स्वतःचा बिझनेस करतो ना मॅडम.
कसला बिझनेस करता तुम्ही?
हे असंच डुकरं पिऊन पकडायचं नाही का?
<laughs> काय पकडता?
हे डुकरं डुकरं डुक्कर.
हो का? कुठं पकडता तुम्ही हे डुक्कर?
ते आमचं वावर नाही का जी शेत, ते ती ते माल बिन पेरतो ना, ते ते वाटला येतो ना तेव्हाच पकडतो.
असं आहे का?
हां, ते पकडून नाही का जे अधिकारी आले मग ते देऊन टाकतो.
हो का?
हो मॅडम, मग कसा आहे आपला बिझनेस मग मॅडम आपला?
<laughs> चांगला आहे की सर.
मग येते हसाले का झालं जी मॅडम मग येते?
काय नाही सर.
बरं, मग ते तुमचं मॅडम नाव काय म्हणले मॅडम?
माझं नाव कांती सर.
का म्हणले शांती?
शांती नाही हो सर, कांती.
हां, कांती, हां, बरं बरं बरं.
सर, तुम्ही कुठून बोलताय?
तोंडातून.
<laughs> सर, सगळे तोंडातूनच बोलतात.
मग मी तोंडातूनच बोलतो जी.
तसं नाही सर, म्हणजे तुमचं गाव कोणतं आहे?
हम्म, मग असं म्हणाल जी मॅडम, मी अजयपूरवरून बोलता.
हो का, बर.
बरं मग मॅडम, आपल्याला लोन कधी भेटणार बरं?
मी विचारून सांगते तुम्हाला.
पुन्हा का आता कोणाला विचारून सांगता?
मोठ्या अधिकाऱ्यांना विचारावं लागतं सर.
हो का मॅडम, मग विचारा मग मॅडम, मग कधी विचारता?
सध्या मोठे अधिकारी बाहेर गेलेत, ते आले की विचारते.
खरंच विचारा जी मॅडम, मले नाही का जरा असं लोनची लई गरज आहे.
हो सर, नक्की विचारते.
हं, विचारा मग, येतंय बरं नाही का आम्ही इकडे डुकरं पकडत आहो.
<laughs> सर, तुम्हाला दुसरं काही काम नाही का?
तुम्हाला सांगलो ना जी मॅडम का आपला तिकडं डुकरं पकडायचा बिझनेस आहे आपला.
हा का, ओके सर, तुम्हाला खूप गरज आहे का लोनची?
आजी हो ना जी मॅडम, आपल्याला नाही का लई गरज आहे पैशाची, पा वाट पाहत राहतो पा तुमच्या फोनची.
हो, नक्की मी विचारून सांगते की.
हं, हो बरं ठीक आहे मॅडम.
सर, कितीचं लोन पाहिजे तुम्हाला?
मॅडम, ते आता एखादी लाखावरी जर भेटलं तर लईच बरं होणार पा.
हो चालते सर, बघते भेटते का तुम्हाला.
हो मॅडम, मग ते लवकर पा.
हो चालतंय, ठेवू का मग सर?
हं, ठीक आहे मग मॅडम, ठेवा.